मेहकर विधानसभा मतदारसंघाचे तत्कालीन आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे वेळोवेळी विकास कामाबाबत पाठपुरावा करून मेहकर मतदारसंघातील शेलगाव देशमुख येथील प्रास्ताविक विकास कामांचे भूमिपूजन तेरा डिसेंबरला शेलगाव देशमुख येथे करण्यात आले. यामध्ये गोहगाव ते शेलगाव देशमुख, शेलगाव देशमुख ते वरुड रस्ता, तलाठी कार्यालय गावातील सिमेंट रस्ता, कब्रस्तानकरता वॉल कंपाऊंड, जिल्हा परिषद शाळा इमारतीची दुरुस्ती आदी विकास कामांचे भूमिपूजन तत्कालीन आमदार संजय रायमुलकर यांचे पुत्र नीरज रायमुलकर, जिल्हा परिषदेचे माजी आणि कृषी पशुसंवर्धन सभापती राजेंद्र पळसकर, शिवसेना उपजिल्हाप्रमुख दिलीप देशमुख, पंचायत समितीचे माजी सभापती गणेश शेवाळे, युवा सेना उपतालुका प्रमुख एकनाथ खराट, ग्रामपंचायत सदस्य अशोक मस्के, सरपंचपती दिलीप आखरे, दिवाकर गेनवार, भाजपचे गोपाल बोरा, विलास कडूक, देविदास झोपाटे, इरफान शहा, सुनील देशमुख, ताकतोडे, प्रकाश उगले, महादेव कडूक, रणजित लोढे, पियुष केळे, भूषण उगले, रसूलभाई, विनोद कडूक, प्रकाश कुटे, प्रकाश शिंदे, रवी कष्टे, विकास गौरे, विक संतोष म्हस्के, विनोद गोरे, नारायण खोडवे, विलास गोरे यांच्यासह गावकरी, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या गावातील गोगाव, शेलगाव, शेलगाव वरुड, वरुड आणि भोसा या रस्त्यांसाठी गजवांना शेवाळे असतील, माधवरावांना कड्डक असतील, देवीदासभाऊ झोपाटे, विलासभाऊ कड्डक, पियुषभाऊ केळे, प्रकाशभाऊ उकले, अशोकमामा मस्के, बालूभाऊ आखरे या सर्वच मान्यवरांनी या ठिकाणी प्रयत्न केले आणि या रोजी चौदा कोटी रुपये मंजूर आपल्या या शेलगाव गोगाव, शेलगाव वरुड आणि भोसा या रस्त्यासाठी झालेले आहेत. त्याबद्दल मी सर्व मान्यवरांच्या वतीनं व गावाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन व आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी Gajanan Narwade, N T V news Marathi, Mehkar, Buldhana.